प्रेक्षकांनो, आज पिंकीचा भाग त्यांनी खरंच जबरदस्त दाखवला आहे. आता आपण काल बघितलं होतं की पिंकी या दोघींचे भांडणं सोडवत असते. ते बापूसाहेब येतात आणि म्हणतात, काय दोघी जणी कटकट करू लागल्या, जातानाही कटकट करत होत्या, आलो तेव्हाही कटकटच करू लागल्या, कशाला भांडताय दोघी जणी तुम्ही? आता ह्या सुरेखा आणि सुशीला म्हणतात, आम्हाला रंग लावायचा आहे तुम्हाला आधी. सुशीलाबाई म्हणतात, मीच रंग लावणार प्रथेप्रमाणे. शेवटी पिंकी या दोघींचं भांडण सोडवायला म्हणते, थांबा थांबा सासूबाई, आपण एक काम करूया, मी रंग आणते, तुम्ही एका गालाला लावा, तुम्ही दुसऱ्या गालाला लावा. तरी पण या सुशीलाबाईंना काही पटत नसतं. बापूसाहेब म्हणतात, अरे जरा शांत बसा दोघी, मला काही चहा पाणी विचारताल का नाही, किती दिवसांनी आलोय मी सरकारवाड्यावर. प्रेक्षकांनो, आज भारी दाखवला त्यांनी, पिंकीने काय बाजी पलटवली जबरदस्त. आता या दोघी जणी मग एका गालाला सुरेखा लावते आणि सुशीला लावते, पिंकी या दोघींना पटवतेच. मग आता सुरेखा म्हणते, बुरा ना मानो सरकार होली है. धनंजय येतो तिथे आणि म्हणतो, अरे वा बापूसाहेब आलात तुम्ही, आणि बापूसाहेबांना नमस्कार करतो. बापूसाहेब त्याला आशीर्वाद देतात. धनंजय म्हणतो, वा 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 बापूसाहेब, या वर्षीची होळी आपली छान जाणार आहे बरं का, उद्योजकांनी आपल्याला मुदत वाढवून दिली आहे कर्ज देण्यासाठी. आता बापूसाहेब म्हणतात, काय मुदत वाढली, नुसती मुदत तर वाढली, माफ कुठे केलं त्यांनी कर्ज. धनंजय म्हणतो, असं काय करता बापूसाहेब, अहो त्यांनी आपल्याला मुदत वाढवून दिली आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. आता बघा बापूसाहेब, जोरदार रंगपंचमी साजरी करू आपण, फक्त जरा माझी रंगपंचमी कोरडी राहणार आहे, म्हणजे असू द्यात आता काय तरी त्यात. आता डॉल्बी येतो मोठ्याने आवाज करत, ए होली है होली है, बुरा न मानो होली है. आता ही छबी त्या डॉल्बीला बाजूला घेऊन जाते आणि म्हणते, अरे इकडे ये. सुशीलाबाई पण ओरडतात त्याच्यावर, ए घर नको खराब करू, बाहेर जाऊन रंग खेळ. छबी म्हणते, डॉल्बी तू येडायस का रे, अरे आमच्यावर काय रंग उधळतोय, तुझ्या बायकोला रंग लाव ना. डॉल्बी म्हणतो, तिलाच तर शोधतोय मी केव्हाच, ती सापडतच नाहीये. पिंकी म्हणते, डॉल्बी भाऊजी माझ्या बहिणीला शोधूनच दाखवा तुम्ही आज. मग डॉल्बी म्हणतो, असं आहे काय, बघा आता शोधतो आणि रंग लावतोच बघा तिला. छबी म्हणते, चल आपण बाहेर जाऊया, बाहेर मस्त तयारी केलेली आहे होळीची. मग आता डॉल्बी आणि सगळेच जण बाहेर गेलेत, पिंकी सुद्धा, आणि इथे त्यांनी छान गाणे वगैरे दाखवले. आज मोस्टली त्यातच गेला एपिसोड. आणि सुरुवातीला त्यांनी डॉल्बीचा डान्स दाखवलाय, चित्रा सत्या सगळेच जण डान्स करताय, पिंकी मात्र युवराजला मिस करते असं त्यांनी दाखवलं. आणि सगळ्यांना आले गेलेल्या पाहुण्यांना welcome करत असते, या या सरकारवाड्यावरची होळी आहे, एन्जॉय करा. निरी एकटीच उभी असते, डॉल्बी तिला शोधावं, सॉरी डॉल्बीने तिला शोधावं असं तिला वाटत असतं. आता डॉल्बी बरोबर तिला शोधतो. हे सगळे दृश्य त्यांनी गाण्यामध्येच दाखवलेत प्रेक्षकांना. डॉल्बी शोधत शोधत आता त्या निरीपर्यंत पोहोचत असतो. इकडे ही सुरेखाबाई सुशीलाला म्हणते, तायडे अगं तुझ्या लक्षात आहे ना, तुला जरा चेहरा रंगवायचा आहे, कोणाला लक्षात नाही आलं पाहिजे की तू आहेस म्हणून, विसरलीस का काय तू? सुशीलाबाई रंग लावत नसतात. मग सुरेखा म्हणते, असं काय करतेस तायडे, थांब जरा रंग लावू दे. आता ती थोडासाच रंग लावते सुशीलाच्या चेहऱ्याला.
सुशीलाबाई तो झटकून टाकतात. मग सुरेखा म्हणते, काय ग तायडे, रंगपंचमी आहे ना आज, लक्षात आहे ना तुझ्या, बुरा न मानो होली है. मग आता तू नाही लावणार का ग रंग मला? मग सुशीलाबाई रंग घेतात आणि म्हणतात, लावणार ना लावणार, रंग बदलणाऱ्या माणसाच्या चेहऱ्याला रंग लावायची मजा काही औरच असते बघ सुरेखा. हा सुरेखाला टोमणा असतो. आता सुरेखा म्हणते, काय करणार तायडे, माणसं परिस्थितीप्रमाणे रंग बदलतातच. सुशीला म्हणते, ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याला चटदिशी जावं लागेल इथून. मग सुरेखा म्हणते, तायडे अगं एवढ्या रंगाने काही होणार नाहीये, सगळा चेहरा रंगव तुझा, म्हणजे तुला कोणी ओळखणार नाही. आता या दोघी जणी पुन्हा बाजूबाजूला गेल्यात, म्हणजे लक्षात येऊ नये ना यांची युती आहे म्हणून. डॉल्बी शोधत असतो अजून पण निरीला, कारण निरी समोर आला डॉल्बी की पुन्हा लपत असते. इकडे बापूसाहेब त्यांच्या येणाऱ्या जाणाऱ्यांना welcome करतायत, या या सगळ्यांनी सरकारवाड्यावर मस्त एन्जॉय करायची आहे होळी, सरकारवाड्याची होळी आहे. आता डॉल्बीला शेवटी सापडते निरी. मग आता मुद्दाम हा निरी समोर जाऊन म्हणतो, काय वहिनी कुठे गेली तुमची बहीण? पिंकी तिथेच असते पाठमोरी निरीच्या. आता डॉल्बी तिला रंग लावायसाठी येतो जवळ, तेव्हा निरी म्हणते, बोलू नका माझ्याशी, तुम्ही मला शोधलं नाहीत ना, मी नाही बोलणार आहे आता तुमच्याशी. तेव्हा डॉल्बी म्हणतो, मी बोलणार तर नाहीच आहे तुझ्याशी, मी फक्त तुला रंग लावणार आहे. दोघांमध्ये छान असं सीन दाखवलाय. तर आता हा डॉल्बी तिच्या मागे मागे पळायला लागतो रंग लावायला. मग छबी म्हणते, काय रे काय चाललंय तुझं डॉल्ब्या? डॉल्बी म्हणत असतो, काय ग छबीताई, लावू दे ना माझ्या बायकोला रंग. आणि मग आता पुन्हा इथे त्यांनी एक गाणं दाखवलंय प्रेक्षकांनो, सगळेजण कुठल्या तरी गाण्यावर थिरकताय, पिंकी या सगळ्यांची शूटिंग काढत असते आणि तिथे युवराजला इमॅजिन करत असते आणि युवराज आणि पिंकीचा सुद्धा डान्स त्यांनी दाखवलाय. युवराज पिंकीसोबत डान्स करतोय असं पिंकी इमॅजिन करत असते आणि तिथे स्वप्नरंजन करत उभी असते. पण डॉल्बी आणि निरीचा डान्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. ही पिंकी डॉल्बी निरीमध्ये युवराजला आणि स्वतःला इमॅजिन करते. तेवढ्यात सुरेखा तिथे येते आणि म्हणते, काय गो पिंकी किती थकली आहेस तू, थोडंसं दूध घे, बरं वाटेल तुला. पिंकी म्हणते, नको नको सुरेखा मावशी, पाहुण्या रावळ्यांचं होऊन जाऊ द्या, मग मी पिल. सुरेखा म्हणते, हो बाई बरोबर आहे, तू माझ्या हातून कशाला पिणार नाही का, उगा तिला इमोशनल ब्लॅकमेल करायला लागते. नाही हरकत नाही बाई, पण माझं वैर ना तुझ्याशी नाही आहे ग पिंके, माझं वैर फक्त तायडीशी आहे, जाऊ दे, तुला नसेल प्यायचं माझ्या हातून दूध तर. आता पिंकी म्हणते, अहो काय सुरेखा मावशी, तुम्हाला तर वाईट वाटलं, द्या द्या आणा इकडे, दूध पिते हं मी दूध पिते. आता पिंकी तिच्या हातनं दूध घेते आणि एकच घोट पिते दुधाचा. सुरेखा मनात म्हणत असते, गेली पिंकी तू, आता हे दूध तुला नरकात नेणार डायरेक्ट. तेवढ्यात छबी येते आणि जोरात धक्का देते पिंकीला आणि म्हणते, सॉरी सॉरी अगं पिंकी, तुला ना मला दाखवायचं होतं, बघ ना निरीचा आणि डॉल्ब्याचा डान्स शूटिंग केलेला, कसले जबरदस्त नाचले दोघं जण. आता ही पिंकी म्हणते, हो मी केली ना रेकॉर्डिंग, बघा बघा. आता पिंकी ती रेकॉर्डिंग दाखवत असते छबीला आणि आता अचानक तिला रेकॉर्डिंग बघता बघता त्या सुरेखाने दुधात काहीतरी मिक्स केलंय हे सुद्धा दिसतं, कारण ते सुद्धा अचानकपणे शूट झालंय सगळं. आणि पिंकीच्या लक्षात येतो सगळा डाव सुरेखाचा. सुरेखा तिला खूप आग्रह करत असते, अगं पिंकी पी ना दूध. पिंकी म्हणते, होय होय सुरेखा मावशी पिते पिते. आता पिंकीने ते सगळं बघितलंय आणि पिंकीने काय चालाकी केली, आता मजा आली हा पुढे. पिंकी आता म्हणते, सुरेखा मावशी तुम्ही नाही पिणार का हो दूध? सुरेखा म्हणते हो ना, पिते पिते. आता पिंकी म्हणते तुम्हाला सांगू का मी सत्या दादा आणि छबीताई डॉल्बीने आणि निरीने एकमेकांना कसं चुकवलं ते. सुरेखाला कळेच नाही हिचं काय चाललंय. आता पिंकीने सगळ्यांचे ग्लास घेतले आणि सगळ्यांना असं करून दाखवते, हे बघा, हे डॉल्बी भाऊजी, ही निरी, हे मी, हे सत्यादादा, ही छबीताई. डॉल्बी भाऊजी असे आले, निरी तशी आली आणि ते सगळे ग्लास एकमेकांमध्ये मिक्स करते. छबीला आणि सत्याला पण कळेना पिंकीचं नेमकं चाललंय तरी काय. पण पिंकीने फार भारी हुशारी केली आहे आणि तो सगळा ग्लास जो आहे मेन, जो भांगाची गोळी घातलेली आहे त्या ग्लासमध्ये पिंकीच्या, तो ग्लास तिने मिक्स करून टाकलाय. पण पिंकीच्या बरोबर लक्षात आहे प्रेक्षकांनो की भांगाचा ग्लास कुठला आहे. आता ती काय करते, सुरेखाला म्हणते घ्या सुरेखा मावशी तुमचा ग्लास. सुरेखा कशाची तयार होते दूध प्यायला, ती म्हणते अगं नाही नाही पिंकी, तो तुझा ग्लास आहे. पिंकी म्हणते घ्या हो सुरेखा मावशी, माझी बगळ्याची नजर आहे, मला बरोबर कळतं कोणता ग्लास कोणाचा आहे. तुम्ही ग्लास का घेत नाही आहेत हा, तुम्ही माझ्या ग्लासमध्ये काही खास मिळवलं होतं का? सुरेखा घाबरते आणि म्हणते अगं नाही नाही, अशी काय बोलते पिंकी तू, मी काही नाही केलं. मग पिंकी म्हणते घ्या ना मग सुरेखा मावशी, जा गड्या, तुम्हाला माझ्या हातून नाही घ्यायचं का दूध? आता जशी तिने आग्रह केला तिला तशी ही आग्रह करते. पिंकी खूप आग्रह. सुरेखा म्हणत असते अगं पिंकी तू पी ना आधी. मग छबी म्हणते घ्या हो मावशी, एवढी आग्रह करते आमची पिंकी तर. पिंकी म्हणते घ्या हो मावशी, बिंदास घ्या, प्रेमानं पाजते पिंकी तुम्हाला. छबी आणि पिंकी दोघी पण दूध पिऊन दाखवतात सुरेखाला. पिंकी म्हणते बघा मी तुम्हाला दूध पिऊन दाखवते, हाय काय नाही काय. मग आता पिंकी नाटक करते तिला नशा चढल्याचं. सुरेखाला वाटतो खरंच हिने बरोबर दूध प्यायली आहे, म्हणजे आता माझ्या दुधात काहीच नाही. पिंकी म्हणत असते कुछ हुआ क्या, नहीं हुआ, कुछ भी नहीं हुआ, अरे बुरा न मानो होली है. असं तिला नशा चढली आहे अशी चाळे करते ती तिच्या समोर आणि नाचत असते पिंकी मोठ्याने, होली है बाई होली है, बुरा न मानो होली है, हॅपी होली. पिंकीने पिला, पिंकीने लावला रंग आणि झाली पिंकी भंग. बघा बघा सुरेखा मावशी, मी कविता केली, आता मी शायर पण होणार. आता त्या सुरेखाला विश्वास बसतोय पिंकीला नक्की नशा चढली आहे म्हणून. मग आता पिंकी त्या सुरेखाला आग्रह करते, नाही नाही मावशी तुम्ही दूध प्या, प्यावंच लागल दूध तुम्हाला. आता सुरेखाने दूध पिलंय प्रेक्षकांनो आणि खरी जी भांगेची गोळी आहे ती सुरेखाच्याच दुधात असते. आणि सुरेखा सुद्धा आता वेगवेगळे म्हणजे नाचायला लागते. पिंकीच्या लक्षात येतं की ही सुरेखाला नशा चढली आहे म्हणून. सुरेखाला ती विचारते माझी सासू कुठे सुरेखा मावशी, मावशीबाई माझी सासू कुठे सांगा ना. आता काहीतरी या दोघींची कॉमेडी दाखवली आहे. आता ही सुरेखा म्हणते आ तुझी सासू ती असेल कुठेतरी पडेल तिकडे. सुरेखा पण नाचायला लागते पिंकी सोबत, होली है बाई होली है, बुरा न मानो होली है. पिंकीच्या लक्षात येतं की सुरेखाला नशा चढतीये म्हणून. थोडक्यात काय प्रेक्षकांनो, पिंकीने सुरेखाला बरोबर उल्लू घुमवलेलं आहे. सुरेखाचा प्लॅन पिंकीने सुरेखावरच उलटवला आहे. अरे पिंकी आहे ती पिंकी, ती काही पण करू शकते, स्मार्ट गर्ल पिंकी. आता सुरेखा मनाशीच बडबड करत असते, मोठ्याने हसते, नाचायला लागते. पिंकीच्या लक्षात येतं की आता तिचा डाव बरोबर बसलाय. पण प्रेक्षकांनो खरी मजा तुम्हाला उद्या बघायला येणार आहे. पुढे आपण बघणार आहोत पिंकी या सुरेखाकडनं सगळं वदवून घेते नशेमध्ये. सुशीलाबाई चुकून निरीलाच आणतात पिंकीच्या खोलीत पिंकी म्हणून. आणि आता सुरेखाने सगळा कबुली जबाब दिलाय. पिंकी विचार करते कोण आहे ती व्यक्ती हिच्यासोबत मिळालेली, आणि सुशीलाबाईच्या अंगावर पाणी टाकते पिंकी आणि सुशीलाबाईला बरोबर ओळखते आणि धरते. पण मनात विचार करते नाही तुम्हा दोघींना धडा शिकवला ना तर नावाची पिंकी नाहीये, दोघी सासवा मिळून माझ्या जीवावर उठल्या काय, दाखवतेच तुम्हाला पिंकीचा इंगा. आणि आता प्रेक्षकांना उद्या बघायला मजा येणार आहे, त्यामुळे लाईक करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करून ठेवा.